नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आत्ताची सेटिंग, सध्याची सेटिंग कशी आहे हे तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो आंबा बागेची. आणि जबरदस्त सेटिंग, जबरदस्त उत्पादनाबरोबर आपल्याला कमी जागेत जास्त उत्पादन घेण्याचा जो नवा फॉर्म्युला आहे त्यामध्ये आपण 3 बाय 12 फूट, 3 बाय 14 फूट, एकरी 3 बाय 12 फुटाला 1225 झाडं बसवतो आणि 3 बाय 14 फुटाला 1000 झाडं बसवतो. तर आत्ताची लेटेस्ट सेटिंग कशी आहे प्रत्यक्ष तुम्ही बघू शकता. इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेती कन्सेप्ट काय आहे, तर कन्सेप्ट अशी आहे, क्लोज कन्सेप्ट बघू शकता. अशा प्रकारची झाडं जवळजवळ लावून मधीचं अंतर जास्त ठेवून अशा प्रकारे आपण प्लांटेशन करतो. प्लांटेशन करत असताना तुम्ही 3 बाय 12 फुटावर प्लांटेशन करा आणि जे 3-3 फुटाची जी लाईन आहे त्याच्यामध्ये 10-10 झाडांनंतर एक क्रॉस पॉलिनेशनसाठी आपण वेगवेगळी झाडं लावू शकतो. केशर मॅक्झिमम लावा, कारण केशरला चांगला भाव आहे, चांगलं उत्पादन आहे आणि त्याचबरोबर उत्पादनाबरोबर मागणी पण खूप आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला चांगले रिझल्ट मिळतात, चांगलं टनेज मिळतं आहे. तर आपण प्रत्यक्ष बघूया. हे बघा, अशा प्रकारे सेटिंग आता सध्या तर दिसत आहे. अजून ही पूर्ण सेटिंग आपल्याला मिळेल का, तर नाही, याच्यातले काही आंबे हे गळून जातील. पण आता जरी आपण याच्यामध्ये असं ठरलं की बाबा 30-40% जरी गळ झाली तरी आत्ताची सेटिंग खूप चांगली आहे. आपण प्रत्यक्ष बघूया, काही ठिकाणी खूपच सेटिंग झालेली आहे. हे बघा, प्रत्यक्ष बघा किती मस्त असे सेटिंग झालेली आहे. हे बघा, वरती पण बघा, उत्पादनाचा उच्चांक आपण गाठू शकतो. चांगल्या प्रकारे जर आपण उत्पादन घेतलं, चांगल्या प्रकारे जर सेटिंग केली तर खूप छान असं उत्पादन येतं आहे. हे बघा, इथं पण आपण प्रशिक्षण सुद्धा देतो दुसरा रविवार आणि चौथा रविवार. आणि अशा प्रकारे खूप मस्त अशी सेटिंग आंब्यांची झालेली आहे.
काही झाडांना नवीन पालवी आलेली आहे, काही झाडांना खूप चांगली सेटिंग झालेली आहे, पण जवळपास 60 ते 70% झाडांना सेटिंग मिळाली यावर्षी चांगली. हा फेब्रुवारी महिना चालू आहे आणि फेब्रुवारीमध्ये आता 100 ग्रॅमच्या आसपासची फळं तुम्हाला झालेली दिसत आहेत. काही ठिकाणी घसानी फळं लागलेली आहेत. हे बघा किती सुंदर अशी फळं. कमी जागेत जास्त उत्पादन घेण्याचा हा नवा फॉर्म्युला आहे. आपण नोकरी करत असाल, आपण डॉक्टर इंजिनियर असाल, आपण शेतकरी असाल आणि आपल्याला जर आंब्याची नवीन शेती करायची आहे, टेक्निकल शेती करायची आहे, तर अशा प्रकारे तुम्ही शेती करा, चांगलं उत्पादन घ्या. ह्या पण बाजूने दाखवतो तुम्हाला. खूप सुंदर सेटिंग. अजून काही झाडांना असे लागलेले आहेत, ते पूर्णपणे सेट झालेले नाहीत, पण अशा प्रकारे सेटिंग जेव्हा मिळते तेव्हा शेतकरी खरंच समाधानी होतो आणि त्याचा शेतकऱ्याला नक्की टनेजमध्ये रूपांतर जेव्हा होतंय तेव्हा फायदासुद्धा होतो. हे बघा, खूप अशी सुंदर सेटिंग. ज्या लोकांना प्रशिक्षण घ्यायचं आहे, दुसरा रविवार आणि चौथा रविवार मोफत प्रशिक्षण आहे. आणि हा प्रत्यक्ष डेमोसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल, इथं किती कशा प्रकारची सेटिंग झालेली आहे आणि खूप मस्त असे आंबेसुद्धा लागलेले आहेत. जबरदस्त उत्पादनाबरोबर टनेज टेक्नॉलॉजी कशी वापरायची आहे.